शिकारीच्या वादातून मित्रानेच केला मित्राचा घात. शेवगाव तालुक्यातील ठाकूर पिंपळगाव येथील उसाच्या शेतात सापडलेल्या मृतदेहाची ओळख पटवून काही तासात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने दोघांच्या मुसक्या आवळल्या. शिकारीच्या वादातून दोन मित्रांनीच हा घातपात केल्याचे समोर आलं आहे. विजय चंदर किडमीचे, अरुणलाल उपदे, दोघे राहणार रामनगर शेवगाव असं अटकेतील दोघांची नावे आहेत. आकाश लक्ष्मण किडमीचे असे मृत तरुणाचं नाव आहे. ठाकूर पिंपळगाव येथे बावीस वर्ष वयाच्या अज्ञात तरुणाचा मृतदेह सापडला होता. मृत्यू संशयास्पद असल्याने अगोदर आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. तपासादरम्यान मृतदेहाची ओळख पटवल्यानंतर मृत आकाश लक्ष्मण किडमीचे, वय वीस वर्ष, राहणार रामनगर शेवगाव असल्याचे निष्पन्न झाले. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली हृदय घोडके, किशोर शिरसाट, सागर ससाने, प्रमोद जाधव व उमाकांत गावडे यांनी समांतर तपास करून खुनाला वाचा फोडली. आकाशसोबत कोण कोण गेले होते, त्या ठिकाणी पत्ते खेळणारे कोण होते, शेवटच्या लोकेशनला आकाशसोबत कोण होतं याबाबतची माहिती पोलिसांनी मिळवली. त्यात शिकारीला गेल्याच्या कारणावरून झालेल्या वादातून लोखंडी गजाने डोक्यावर मारून आकाशचा खून केल्याची धक्कादायक माहिती हाती लागली. त्यानंतर पोलिसांनी दोघांना अटक केली. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांना शेवगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.